जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाई रक्कम जमा केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा होत आहेत. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत, कधीपासून याचं वाटप केलं जात आहे, त्यानंतर हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळत आहे, किती हेक्टरपर्यंत याच्या अनुदानाची मर्यादा असणार आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर डीपीटी अंतर्गत हे पैसे कशा प्रकारचे जमा होत आहेत, कोणत्या खात्यात हे पैसे जमा होत आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांचं अनुदान वाटप करणं अपेक्षित होतं. जिल्हाधिकारी असतील, जिल्हा समय समिती असतील यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आले होते आणि सर्वेक्षणानुसार जवळपास चाळीस तालुक्यात अनुदान मिळणं अपेक्षित होतं. यामध्ये पहिल्या टप्प्याचा जी आर करण्यात आला होता, दुसऱ्या टप्प्याचा सुद्धा जी आर करण्यात आला होता आणि तिसऱ्या टप्प्याचा सुद्धा सुधारित जी आर करण्यात आला होता. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्याकरता सुरुवात करण्यात आली होती. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी पेंटिंग होत्या, म्हणजे शेतकऱ्यांना याद्याच पोहोचल्या नव्हत्या. तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा कृषी अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्या माध्यमातून जे सर्वेक्षण होणं अपेक्षित होतं, डाटा जो कृषी विभागाला जाणं अपेक्षित होतं, सर्व्हरला डाटा अपलोड होणं अपेक्षित होतं, तशा प्रकारची तातडीने ही कारवाई करण्यात आली नव्हती. परंतु आता या कारवाईचं स्वरूप लवकरात करण्यात आलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही आता जमा केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई रक्कम ही वाटप करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये छत्रपती संभाजीनगर नगर असेल, धाराशिव धाराशिव असेल, त्यानंतर नागपूर असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्यानंतर नांदेडचा भाग आहे, परभणीचा भाग आहे. बऱ्याच जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून आक्रोश आपल्याला पाहायला मिळाला. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप होत नव्हती. त्या पार्श्वभूमीवर आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये महत्त्वाचा जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. आता हिंगोली जिल्ह्याचं नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटप केलं जात आहे. मित्रांनो, जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ हजार पाचशे, चार हजार पाचशे अशा प्रकारचं अनुदान हे हेक्टरी अनुदान हे वाटप करण्याकरता सुरुवात झालेले आहे. काही भागात शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ हजार रुपये एवढं अनुदान वाटप करण्याकरता सुरुवात झालेले आहे. तर हेक्टरी अनुदान काही भागात चार हजार ते साडेचार हजार रुपये एवढं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जवळपास चाळीस तालुक्यातून याचं वाटप केलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर सर्वच्या सर्व रक्कम वाटप ही केली जाणार आहे. तर मित्रांनो, डीपीटी अंतर्गत जे आपल्या खात्यावर आधार बेस लिंक आहे त्या खात्यावरती हे पैसे जमा होत आहेत. ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस केवायसी केली, एखाद्या वेळेस बडोदा बँकेचं खातं असते किंवा इतर बँकेचं खातं असते, परंतु आपले ते पैसे इतरच बँकेवर जातात. म्हणजेच ज्या खात्यावर आपलं पी एम किसानचे पैसे जमा होत आहेत, ज्या खात्यावर आपण आधार बेसवर पैसे उचलतो म्हणजे अंगठा लावून पैसे उचलतो त्या खात्यावरती आपले हे पैसे जमा केले जात आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान हे वाटप केलं जात आहे. इतर जिल्ह्याचं सुद्धा आपण अपडेट घेत राहू, परंतु आता हिंगोली जिल्ह्यात याचं वाटप करण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. कालपासून याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या जिल्ह्यात सुद्धा वाटप कधीपर्यंत होईल हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर आपल्या जिल्ह्यात जर वाटप झालेलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, बाकी असेल तरी सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट घेता येतील. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.